कुणाचा आहे मालक हा का? मध्यम उंचीचा कपिला खोंड आहे. मालक कोणाचा आहे हा? हा मालक नाहीत? हा काळा कपिला किती जाते आहे मामा?
आदत आहे.
आदत आहे. कुठल्या वळूच आहे काय?
शेती जात बिकलं आहे.
नाही नाही, वडील वडील कुठला होता ह्याचा?
काळ्या कपडे. मला
घरच्या गाईचा आहे का आपलं विकत घेतलेला आहे?
नाही घरच्या जात.
कुठल्या खोंडाची पैदास वगैरे काय?
हम्म.
कुठल्या खोंडाची पैदास आहे काय माहीत आहे?
नाही, तसं नाही काय मला. पण माझा
बरं, काय किंमत सांगताय?
तेच त्याचं एक लाख रुपये.
हं? एक लाख रुपये. कमी जास्त होतील व्यवहारात.
कुठले?
नाव पत्ता सांगा आपला.
आता नंबर सांगता येत नाही मला.
नाव नाव
नाव हनुमंत धुळा धुळा खरा.
हनुमंत धुळा खरात, गाव गिरवी, तालुका माळशिरस.
खराच. गिरवी. हम्म.
मोबाईल नंबर नाही का?
हम्म.
ठीक आहे, ओके, धन्यवाद मग. ज्यांना कोणाला कपिला अशा प्रकारचं पाहिजे असेल पाहू शकता. कपिलाशिवाय रेस क्षेत्रात चालण्यासारखं आहे. मला कोणाची दावा नाही,
चॅनल कोणचा आहे?
कोणाची दावा नाही मालक ही?
आपलीच आहे.
नाव सांगा की.
सांगा तुम्ही पुन्हा. मारुती माने,
मारुती मानेगाव, पळस मंडळे, तालुका माळशिरस.
पळस जिल्हा सोलापूर. नाही, ते मुलाखत देते युट्यूबवर.
ही अलीकडचीच काय किंमत सांगताय?
कुठले?
एक पांढऱ्याची.
ते पंचवीस हजार सांगतो.
वय काय आहे त्याचं?
अकरा महिन्याचा आहे.
अकरा महिन्याचा. तो तांबडा
कॉकटेल त्याचं नाव आहे. किती महिन्याचा आहे? सात महिन्याचा आहे. ते
त्याची काय?
ते तीस हजार सांगतो.
तीस हजार. आणि ही
ते वीस वीस हजार.
वीस वीस हजार रुपये.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस बारा त्रेपन्न अडुसष्ट.
नव्याण्णव एकवीस बारा त्रेपन्न अडुसष्ट.
हां
ज्यांना कोणाला खोंड हवे असतील असे लहान त्यांनी मालकांशी संपर्क करा.
हां, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
धन्यवाद मालक. अशा प्रकारचं आहे. गिराईक नाही, खरेदी विक्री ठप्प आहे. लोक निवांत बसलेले आहेत. मामा काय घेऊन आलाय का?
बैल घेऊन
बैल घेऊन आलेत का निवांत आपली यात्रा बघायला?
त्यांना बोल, आम्हाला काय बोलाय, त्यांना बोल पाहुणा त्या गड्यानी बोलत्या. हा, ते उभा राहिले
कुठून आला? गाव तरी सांगा.
ते झंझेवाडे.
मोही
झंझेवाडी म्हणजे काय इथं जवळच. तुम्ही मामा
आम्ही इथले जायचं कुठे
कुठले?
आणि माझ्या कुठलं शिंगणापूर कुठं फडतरी आहे का माहिती?
हां हां तुम्ही मामा?
फरतडी शिंगणापूरच्या खाली.
एकाच गाव झंझेवाडी आहे, झंझेवाडी.
तुम्ही मुई.
मोही.
मोही मारडी.
हम्म, मोही
तुम्ही मुईचेच.
मोहीचच आहे.
काय नाव?
देवकर.
देवकर. काय घ्यायला आला का विकाय आला?
विकाय
इकली बिन घ्यायला बी आला.
कसा आहे बाजार?
बाजार बरा आहे, घ्यायला यायला बरा आहे.
बरं आहे घ्यायला द्यायला,
आला मॉल आपल्या.
कोणतं युट्यूब
पण खरेदी विक्री ठप्प आहे ना दरवर्षीच्या मानाने.
हा, ठप आहे.
जागी आपल्या वाटते गाडी खोली
आणि यात्रा पण पहिल्यासारखी जनावरांची एवढी भरली नाही.
कमी आहे, एकदम कमी.
नाही तर हे माळरानाचं जनावर बांधाय जागा पुरत नव्हती.
नाही एवढी नाही. एकदम झिरो म्हणा, बरं.
हां नाही नाही पहिलं जागा पुरत नव्हती जनावर बांधाय.
फळ्याला जात होती वर, तिकडं पाक खाली जायची.
कोणतं युट्यूब होय, कोणतं युट्यूब?
मग तेच ना. अशा प्रकारचे खोंड आहेत. कोणाचा आहे मामा हा? हा मामा ही कोणाचा आहे? किती किंमत सांगितली या? किती किंमत सांगितली? पंचवीस हजार. मामा वैतागले ते, एकतर गिराईक नाही कोण आणि ऊन मरणाचं पदरचे पैसे घालून खाऊन बसावं लागतं इथं. पाहू शकता. नाव तरी सांगा की, मालकाचं नाव नको का?
हा.
हां,
हनुमंत दोलतडे, झंझेवाडी.
हनुमंत दोलतोडे, झंझेवाडी.
हा हा.
हां, मोबाईल नंबर
अरे मला नाही सांगायला.
त्यांना मोबाईल नाही आम्हाला. टाकते ती अठरा.
ते जर्शांचे व्यापारी आहेत त्यांचे कोण चुलते का?
कुठे?
कॅनलच्या बाजूला आहेत ते
होय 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 ते इटल इटल दोन तरी.
दोलतोडे.
हा, इटल पुतण्या पुतण्या.
कोण भावकी का पुतण्या? पुतण्या आहेत. पाहू शकता मामांकडे काय मोबाईल नंबर नाही. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेला भेट द्या. धन्यवाद. अशा प्रकारचे खिल्लार आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेला भेट द्या. हा किती दाते
चौसा आहे
आणि तो पलीकडचा दुसरा आहे का?
दुसरा.
काय किंमत सांगितली जोडीची?
ते किंमत आता मोठा बाहेर आल्याशिवाय नाही सांगता.
कुठल्या कामाला वापरलेत?
ही रानातलं
रानातल्या होय. आता कोण किंमत सांगणार मग?
मालक बाहेर गेला असेल एवढ्या.
मालक कुठे गेले? बाहेर गेलं. मालकाचं नाव तरी सांगा.
बंडू पाटील
बंडू पाटील, गाव
नातपुत.
नातपूत, तालुका माळशिरस. तो कोणाचा आहे पांढरा?
ते बी बाहेर बाहेरच आहे ती.
बाहेरच आहेत का? अशी जुळलेली बडाव बैल मोठ्या मापाची ताकदीची आहेत. पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मामा कोणाची जोड आहे?
पालवे.
काय नाव मालकांचं पूर्ण?
ज्ञानदेव महादेव पालवे.
ज्ञानदेव महादेव पालवे, गाव मांडवे, तालुका
मांडव, माळशिरस.
माळशिरस. मोबाईल नंबर आहे
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस झिरो सहा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस झिरो सहा. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आणि ही पुढची जोड
कैलास लवटे.
कैलास लवटे. किती दाते आहे मामा?
जुळला आता.
दोन्ही.
हा,
काय जोडीची किंमत सांगितली?
दीड लाख.
दीड लाख. आणि ह्या पाठीमागच्या जोडीचे
एक साठ.
एक लाख साठ हजार. मोबाईल नंबर वेगळा आहे का एकच आहे? सांगा बरं.
त्र्याहत्तर सत्याऐंशी दहा शहाण्णव पंचेचाळीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी दहा शहाण्णव पंचेचाळीस.
पाहू शकता अशा प्रकारचे मोठ्या मापाचे ताकदीचे बैल कोणाला हवे असतील ना तर त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोठ्या मापाची ताकदीची जोड आहे. डरकी मारणारे कोसा खिल्लारमधून आहे, हा काजळी खिल्लारमधून आहे आणि ही बडाव बैल जुळाक आहे. पाहू शकता अशा प्रकारचे आहेत. मामा ही जोड कोणाची आहे? ह्या जोडीच काय सांगितलं?
एक पाच.
एक लाख पाच हजार. किती दाते आहेत?
जुळे आहे ते.
शेती कामाला सर्व चालतात.
हो, सर्व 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 कामाला आपण त्या हन हनुमंत बळवंत पिसाळ, मारकडवाडी, माळशिरस.
तुमचं नाव सांगा, गाव, तालुका, मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे की नव्याण्णव पंच्याहत्तर सहाशे आठशे चोपन्न.
हां, पाहू शकता शेती कामाची पांढरी शुभ्र खिल्लार जोड कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची मजबूत ताकदीची खिल्लार जोड आहे तिथं विक्रीसाठी. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. हे किती दाते आहेत?
काय जाते?
साई दाती. काय जोडी सांगितलं? जोडीचे काय सांगितले? एक लाख ऐंशी हजार. नाव पत्ता सांगा मालकांचा.
संजय पालवे, राहणार मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
संजय पालवे. Mobile number.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस झिरो सहा.
हम्म. ही जोड हनुमंत बर्वे.
हनुमंत बर्वे.
किती दाते?
संपले ते आता.
संपले ती. काय सांगितलं जोडीचं?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा, नाही तर प्रत्यक्ष यात्रेला येऊन भेट द्या. व्यवहार कसं चाललेत मामा यात्रेतलं?
चांगलं चालले ते.
गिराईक आहे?
हाय हाय हाय, माल बघून.
यात्रा दरवर्षीच्या मानानं कशी वाटते
चांगली भरली आहे, चांगली भरली, बरी आहे. चांगल्याला चांगलंच मार्केट आहे.
आहे का?
हम्म.
चालतंय, धन्यवाद मालक. अशा प्रकारचे लांबलचक पण खोंड आहेत. आटपाडी जत भागात चालणारे.
किती दाते आहे?
चार जाती चार.
चार दाती. कुठल्या कामाला वापरलाय?
यो बैलगाडीला टांग्याला चलते, टांग्याला.
काय किंमत सांगितली?
किंमत सत्तर.
सत्तर हजार रुपये. नाव पत्ता सांगा.
युवराज ठाकूर, माळेगाव, सातारा
युवराज ठाकूर, गाव माळेगाव, तालुका
तालुका सातारा.
तालुका जिल्हा सातारा. मोबाईल नंबर बहात्तर शहात्तर
बहात्तर शहात्तर सतरा चोवीस वीस.
सतरा चोवीस वीस. बैलाचं नाव काय आहे?
सर्जा.
सर्जा. किती ठिकाणी पळवला आहे
आपलं आपलं घरच्या कामाला चलतंय, आपलं बाहेर चलतंय.
असं का? पाहू शकता, शेती कामासाठी आहे हा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आहेत शेती कामासाठी. मामा तुमचे आहे का जोड? किती दाते आहेत?
आठ
आदत आहे ते. काय जोडीची किंमत सांगितली?
साठ साठ हजार.
एकाची.
हां,
आणि ह्या काळ्याची
काळ्याचं ऐंशी हजार.
ऐंशी. नाव सांगा आपलं.
गणपत जगताप,
गणपत जगताप, गाव हां मेडत, तालुका माळशिरस.
मेडत मेडत माळशिरस.
मोबाईल नंबर आहे मामा?
काय तिथे बसलाय माणूस, काय मोबाईल तंबाखू खातो मोबाईल ठीक आहे, फटफट आहे माझा.
तिकडे वय. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
हा.
यात्रेला भेट द्या प्रत्यक्ष. आपल्याला अशा प्रकारचे खिल्लार खोंड भेटून जातील. बरेच ग्रामीण भागातले शेतकरी आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसतोय किंवा पाठ नसतोय. धन्यवाद मामा. कमी वयाच्या शेतीकामासाठी जे असे खोंड आहेत पाहू शकता. मामा कोणाचे खोंड आहेत? मालक म्हणलं खोंडाचे कोण आहेत? मामा किती खोंड आणलेत? तीन आणलेत. किती हजारापासून किती हजारापर्यंत किंमत आहे? हां, नाव सांगा की. रामू बाबू, गाव मुगलकोड. मुगलकोड, हां. तालुका
तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
रायबाग, जिल्हा बेळगाव.
भरपूर लांब येत आहे की दरवर्षी पहिल्यापासून येत आहे? किती वर्षापासून येत आहे? तीस वर्षापासून ह्या यात्रेवर येता. पाहू शकता रायबाग तालुक्यातनं येते ते मुगळकोड. आपण मुगळकोडला गेलतो तिकडच्या प्रदर्शनला, त्यावेळेस तिकडचे व्हिडिओ बनवले होते. मामा तुम्ही किती वर्षापासून येत आहे यात्रेवर? तुम्ही तुम्ही चष्मेवाले मामा
आम्ही दोन वर्ष झाली.
कुठले तुम्ही?
आम्ही जवळच आहे, पण येत नाही देशात.
कुठले तरी?
दोन दिवस आहे.
धुळदेव म्हणजे जवळच. मामा तुम्ही
आम्ही दोन दिवस
किती वर्षापासून यात्रेवर येता?
तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून येत आहे. तीस वर्षात काय फरक जाणवतो यात्रेत?
आता काही मोडकळीला आलंय, नाही तर लय जाणवत होते.
पहिलं यात्रा कशी भरायची, किती जनावर यायचं?
पहिली एक एक बैल आम्ही घेऊन चार चार बारी इकत. आता ही दर कमी आला.
किती दिवस यात्रा भरायची पहिली?
आठ दहा दिवस भरत होती.
आठ दहा दिवस. आणि जनावर किती माप यायचं? पण
जनावर लय जाम येत होती.
जनावर भरपूर यायचं, सगळे बैलगाडीने घेऊन यायचे ना?
बैलगाडी घेऊन यायची.
बैलगाडी घेऊन येणार.
तळ्या पड्याला पाक जागा फिराय पुरत नव्हता.
त्या मानानं आता निम्मा पण बाजार राहिला नाही ना, जनावर एकदम कमी झालं.
नाही हो.
हे आधुनिक शेती शेतकऱ्याच्या एकदम जीवावर झाले ना. पाहू शकता अशा प्रकारचे जनावर आहेत शेतकऱ्याचे, अशा प्रकारचे हाल चाललेत. जनावर कमी होत चालले ट्रॅक्टरच्या आधुनिक शेतीमुळे आणि ह्या फवारणीमुळे, तणनाशकामुळे शेतातलं गवत वाढत चाललंय. पहिल्यासारखं खुरपण किंवा भागलणी राहिली नाही आणि औषध फवारणीमुळे प्रत्येक पिकावर रोग पडायला लागलाय. काही दिवसांनी मच्छरदाणी घेऊन जसे लोक झोपतात तसं प्रत्येक शेताच्या पिकाला प्रत्येकाला मच्छरदाणी लावावं लागेल. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेला भेट द्या. धन्यवाद.